डोळ्यांची काळजी घेतली तर सुखी आयुष्य दाखवेल ही नजर. त्यासाठी लोक हो, महाआरोग्य शिबिरासाठी आवर्जून रहा हजर. माननीय नामदार श्री नरहरी सीताराम झिरवाळ चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने व गोकुळदादा झिरवाळ यांच्या संकल्पनेतून जागतिक आरोग्य दिनाचे औचित्य साधून मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर सोमवार दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत दिंडोरी, वणी व पेठ ग्रामीण रुग्णालय येथे आयोजित करण्यात आले आहे. ज्यांना पण आपल्या डोळ्यांशी संबंधित कुठलाही त्रास किंवा समस्या आहे, त्या सर्वांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ नक्की घ्या. रुग्ण सेवेत आम्हा भेटे पांडुरंग. डोळ्यांची काळजी घेतली तर सुखी आयुष्य दाखवेल ही नजर. त्यासाठी लोक हो, महाआरोग्य शिबिरासाठी आवर्जून रहा हजर.